नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, अनेकदा हा प्रश्न विचारला जातो की स्वामींचा जो देवी रूपातला फोटो आहे त्याच्या मागे नक्की काय कारण आहे, स्वामींना या रूपात का दाखवलं जातं, काय गोष्ट आहे, म्हणून आपण काही गोष्टींची माहिती पाहूयात. महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराज आपले गुरु आहेत की गुरुला आपण नुसतं गुरु नाही तर गुरुमाऊली देखील म्हणतो. तर गुरुमाऊली म्हणजे काय, तर माऊली म्हणजे आई. गुरु शिष्याचं नातं हे आई आणि मुलासारखेच असते. जेव्हा शिष्य संकटात असतो तेव्हा गुरुही काही आनंदात नसतो. ज्या वेदना शिष्याला होत असतात त्या गुरुलाही होत असतात. म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचं पाय झालं तर जेव्हा भक्त संकटात असतात तेव्हा स्वामीसुद्धा अस्वस्थ असतात आणि ते त्याला अनेक मार्ग सुचवत असतात की या संकटातून तो लवकरात लवकर कसा बाहेर पडावा, त्याला कमीत कमी त्रास होऊन कसा तो त्यातून योग्य मार्ग सापडून बाहेर पडावा, यासाठी स्वामीसुद्धा झटत असतात. एकदा स्वामी खूप अस्थिर होते. रात्रीची वेळ होती. तेव्हा बाळाप्पा महाराजांनी स्वामींना विचारलं, स्वामी काय झालं, इतके अस्थिर का दिसताय, नक्की काय झालं? तेव्हा स्वामी म्हटले, माझे भक्त संकटात असताना मी शांत कसा राहू, म्हणून मी अस्थिर आहे, असं स्वामी म्हणतात. स्वामी ही म्हणजे आपली आईच आहे. गुरुमाऊलीच म्हटलंय म्हणून एक कारण आहे की गुरु हे आपल्या आईसारखेच असतात. त्यामुळे देखील त्यांचे आईच्या रूपातील देवीच्या रूपात ही पूजा केली जाते. एकदा स्वामींनी त्यांच्या भक्तांना माता अन्नपूर्णेच्या हातून जेवण खाऊ घातलं होतं. ती गोष्ट काय, तर एकदा स्वामी आपल्या भक्तांसमवेत कोन्हाळी नावाच्या गावाजवळ जे जंगल आहे त्यातून प्रवास करत होते. स्वामींसोबत जवळजवळ 101 भक्तगण होते आणि असा सगळं स्वामी आणि सगळ्या भक्तांचा जमाव त्या जंगलातून प्रवास करत होता. भर दुपारची वेळ होती. जंगलात काटेकुटे होते. सगळ्यांना खूप भूक लागली होती. पण स्वामींनी सकाळपासून काही खाल्लं नव्हतं ना भक्तांना खाऊ दिलं होतं. असं करता करता संध्याकाळ झाली. दिवस मावळायला आला होता. भक्तगण अस्वस्थ झाले. भूक त्यांना सहन होईना. तेव्हा श्रीपाद भट म्हणून स्वामींचे भक्त होते. ते शेवटी स्वामींच्या वाड्यात आडवे पडले आणि स्वामींना म्हणाले, आम्हाला आता भूक काही सहन होईना, सगळे अस्वस्थ झालेत, तुम्ही आता आमचं काय तो प्राण घ्या आणि मग जा, तुम्हाला कुठे जायचं इथे. असं म्हटलं स्वामींनी काय केलं तर ते एक जवळच असलेल्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन स्वामी उभे राहिले. स्वामी त्या झाडाजवळ उभे राहिल्यावर मग इतर भक्तांनी आजूबाजूला येऊन जागा वगैरे साफ केली. जवळ कुठे पाण्याची व्यवस्था आहे का ती पाहिली. माणसाने जाऊन पाणी वगैरे घेऊन आले. पण आता रात्र व्हायला आली होती. सगळ्यांना भूक लागली होती. त्यामुळे त्यांनी स्वामींना विचारले की स्वामी तुम्ही काही खाणार का? स्वामी म्हणाले की तुम्ही सगळे खा, म्हणजे मी खाल्ल्यासारखं झालं, म्हणजे मला देखील मिळेल. पण आता इतकी रात्रीची वेळ, त्यात जंगल, इथे जेवणाची व्यवस्था कशी होणार, हा सगळ्यांना प्रश्न पडला. आणि त्यांनी तो स्वामींना देखील विचारला की महाराज, इथे इतक्या रात्री आता भोजन कुठून मिळेल? महाराज म्हणाले, तो पलीकडे मळा आहे ना, तिकडे जा.
तुम्हाला जेवण देईल. स्वामींचे असे उद्गार ऐकून काही भक्तांना आश्चर्य वाटले की काय इथे कोणी खरंच काय वाढून ठेवलं असेल का, असं काहींचे मनात आले. पण श्रीपाद भट यांचा स्वामींवर प्रचंड विश्वास होता. ते आपल्या समवेत 4-5 इतर भक्तांना घेऊन त्या मळ्याच्या दिशेने गेले. मळा तर होता. ते गेल्यावर पाहतात तर काय चमत्कार. एकदा झाडाखाली अशी एक मध्यमवयस्क बाई उभी होती. श्रीपाद भटांनी तिला प्रश्न केला, ताई, इथे जवळपास कुठे गाव आहे का? खाण्यापिण्याची सोय होऊ शकते का? तेव्हा ती बाई म्हणाली की बघा ना, आमच्या गावातली काही माणसे आज इथे जेवायला येणार होती, पण अजूनपर्यंत आली नाहीत. मला प्रश्न पडला होता की इतक्या सगळ्या जेवणाचं मी आता काय करू? पण बरं झालं तुम्ही आलात. आता असं करा, हे सगळं जेवण आणि पाणीसुद्धा आहे इथे, हे सगळं तुम्ही घ्या आणि तुम्ही खा. श्रीपाद भट यांना फार बरं वाटलं. त्यांनी हे सगळं जेवण म्हणजे अगदी सगळं छान सगळं जेवण होतं. वरण, भात, पोळ्या, तूप, भाजी वगैरे सगळ्यांची अशी मोठमोठी पातेली होती. श्रीपाद भट आणि इतर भक्तांनी ही सर्व पातेली घेऊन पुढे जाऊ लागले. तेव्हा श्रीपाद भटांनी त्या बाईने विचारले की ताई, इतके रात्री तुम्ही ते काय करताय? तुम्ही पण स्वामीचे दर्शन घ्या, स्वामी आहेत तिथे आमचे, चला तुम्ही पण. तेव्हा त्या बाई म्हणाल्या, असं करा, तुम्ही जा, मी येते मागून. स्वामींना सांगा माझं नाव अन्नपूर्णा आहे, जा पुढे तुम्ही. ते पुढे चालू लागले. मागे बघतात तर काय, तर ती बाई नाहीशी झाली. म्हणजे ती आसपास कुठे दिसेनाशी झाली. एकतर जंगल, एवढ्या पटकन ती बाई कुठून पाळवणार? त्यांना आश्चर्य वाटले. पण तरी ते स्वामी जिथे थांबले होते तिकडे गेले. सगळ्यांनी छान जेवणाचा आनंद घेतला, आस्वाद घेतला. सगळ्यात आधी स्वामींना नैवेद्य दाखवला आणि मग सगळ्यांनी छान आनंद घेतला. गप्पा रंगत आल्या होत्या. तेव्हा कोणीतरी स्वामींनी विचारलं की ही बाई कोण होती? स्वामींनी सांगितलं की आमच्याच कुटुंबातली होती. तेव्हा सगळ्यांचं लक्षात आलं की ही जी अन्नपूर्णा स्वामी म्हणाले होते ती दुसरं तिसरं कोणी नसून साक्षात अन्नपूर्णा माता होती. आणि त्या भक्तांना इतका पश्चाताप झाला की काय हे आपले दुर्भाग्य, माता अन्नपूर्णा आपल्याला भेटल्या पण त्याचे आपण पायसुद्धा पडलो नाही. आणि जे इतर भक्त होते ते गेलेच नव्हते. त्यांना तर अजून वाईट वाटले. आपण स्वामींवर अविश्वास दाखवला. चक्क स्वामींनी आज आपल्याला माता अन्नपूर्णेच्या हातून खाऊ घातलं आणि त्यांचे दर्शन घेण्यास लाभ होतात तर दर्शन घेण्याचा योग आला. आपण अविश्वास दाखवला तर आपण माता अन्नपूर्णेच्या दर्शनास मुकलो. स्वामींनी अशा प्रकारे भक्तांना माता अन्नपूर्णेच्या हाती जेवण खाऊ घातल्या कारणाने देखील स्वामींना माता अन्नपूर्णेच्या रूपात पूजले जाते.
आता गमतीचा भाग असा की सगळे जेवून झोपले आणि दुसऱ्या दिवशी उठले. त्यांनी विचारलं स्वामींना, स्वामी या भांड्यांचे काय करायचे? स्वामी म्हणाले, तुमचीच आहेत, सर्व भांडी घ्या ठेवून, काय करायचे त्याचे? यातून घ्यायचा बोध म्हणजे की स्वामींवर विश्वास. जे श्रीपाद भट होते त्यांचा स्वामींवर प्रचंड विश्वास होता. त्यामुळे स्वामी जे म्हटले त्यांनी लगेच त्यावर अंमलबजावणी करून लगेच त्या मळ्यात गेले आणि त्यांना माता अन्नपूर्णेचे दर्शन झाले. आपण नेहमी म्हणतो की काहींनी स्वामींवर विश्वास पूर्ण ठेवावा, पूर्ण विश्वास, पूर्ण मनापासून भक्ती करा. बघा तुम्हाला जे हवे ते नक्की मिळेल. तुम्ही सुखी व्हाल, आयुष्य सुखी बनेल. स्वामी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. काही अडचणी असतील तर त्यातून सुटण्याचा मार्ग दाखवतील. आपण पाहिले प्रेमाने स्वामी शेवटी काय आहेत ते, तर स्वामी आपली आई आहेत. आई कधीच मुलाचं वाईट चिंतत नसते. त्यामुळे सतत स्वतःला बजावत राहा की माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. स्वामी असताना माझं काहीही वाईट होऊ शकत नाही. हे सर्वांनी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. पुढे तर सर्वांना माहीतच आहे की स्वामी अनेक त्यांच्या भक्तांना आपल्या आराध्यदेवाच्या रूपात दर्शन दिले आहे. वेगवेगळ्या रूपात त्यांच्या भक्तांना दर्शन दिले. कोणाला विठोबाच्या, कोणाला शंकराच्या, कोणाला खंडोबाच्या, कोणाला हनुमंताच्या, तर कोणाला गणपतीच्या, अशा वेगवेगळ्या देवतेच्या रूपात स्वामींनी आपल्या भक्तांना दर्शन दिले आहे. असेच एका भक्ताला त्यांनी महालक्ष्मी मातेच्या रूपात दर्शन दिले आहे. या काही कारणामुळे स्वामींना आपण देवीच्या रूपात म्हणजेच आदिमाया आदिशक्तीच्या रूपात देखील पाहतो, पूजतो. त्या रूपात देखील स्वामींची पूजा होते. त्या रूपात देखील स्वामी किती दयाळू, मायाळू, किती तेजस्वी दिसतात. किती छान वाटतं स्वामींचा अवतार बघितला की. स्वामींचे करुणामय रूप, दयाळूपणा आणि मातृत्व, ममत्व स्वामीमधले हे खूप खूप उठून दिसतं. स्वामी तुम्हाला नेहमी सुखी, समृद्धी, निरोगी ठेवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.